सातगाव विविध विकास सहकारी सोसायटीच्या मालकीच्या जागेवर बिल्डिंग बांधून काही गाले विकले. परंतु ही प्रक्रिया पूर्ण करत असतानाही संचालक मंडळाने शासकीय नियमांना पूर्णतः धाब्यावर बसवून केले आणि आपल्या मर्जीतील लोकांना घरची प्रॉपर्टी समजून गाले विकले, असा आरोप सातगाव विविध विकास सहकारी सोसायटीच्या काही सदस्यांनी सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था पाचोरा यांच्याकडे केले. त्याच अनुषंगाने संस्थाचालकांच्या मनमानीला फुलस्टॉप देत बिल्डिंग बांधकाम स्थगिती दिली. त्या अनुषंगाने सहाय्यक निबंधकांनी 8/5/2025ला नोटीस बजावत गाले खाली करून सन आता ते नियमाप्रमाणे सहाय्यक निबंधकच नियमाप्रमाणे विक्री करतील. याबद्दल संस्थाचालकांनी बऱ्याच मिटिंगा घेतल्या आणि जनतेच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे टाळले. याबद्दल काय बोलतात पक्षप्रमुख, चेअरमन आणि सदस्य ते बघूया. हा.
नाही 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 आप्पासाहेब, हे असं जे आहे ना, पैसे आदान तरी काम आदान तरी पैसे दिल्याची पावती नाही, हा व्यवहार बरोबर नाही. संस्था आहे, कोणाचं घरचं नाही.
कोपऱ्यात काय, कोपऱ्यात तर काही बी होत.
अहो आप्पा, नाही नाही, हे जे आहे ना, हे तुम्ही अंधारात ठेवताय गावाला, ध्यानात ठेवा संस्थेला.
कोपऱ्यात काही बी होत. हा हा, ये कोपऱ्या आता हे काल बसाय.
एखाद्या वेळेला जर याच्यातून वाईट निघालं आबासाहेब, पैसे दिले वाल्याची पावती पोहोचली नाही किंवा काम पूर्ण झालं नाही, याला जबाबदार कोण राहणार आहे हे सांगा.
हा हा हा
ती आपली आहे ना प्रॉपर्टी सगळ्यांची, म्हणून विचारतोय मी.
हा, आपली सगळ्यांची आहे म्हणून.
मला काय अधिकार त्यांच्या विरोधात बोलायचा
त्याच्यावर ते काम पूर्णत्वास गेलं पाहिजे असं काहीतरी.
काय? हा, मग मग त्याला काही मर्यादा आहे ना?
अभिमान अभिमान भाऊ, आपण आतापर्यंत कोणत्या लफड्यात पडलो?
त्यांचे पैसे घेतले म्हणून ते काय लटकेलेच ठेवायचे का?
कोणत्या लफड्यात पडलो आपण?
काय झालं गावाचं? समजा ही एक संस्था आहे, ती एक संस्था आहे मेन गावाची.
ती जशी झाली तशी उडाली.
तिथेच झाली,
तिची काय बोंब झाली? थांबा थांबा, तिची काय बोंब झाली? नाही, थांबा थांबा,
नाही, तिची तर हातोपाई झाली हो,
तिथे हातवाई झाली ती.
नाही, मला काय म्हणायचं आहे फक्त, माझा विषय असा आहे फक्त, आपण इकडचे नाही तिकडचे, आपण ते बाकीच्या गोष्टी काही कामाच्या नाही.
ते हातोपाई झाले ते
आपण तर मधले जे लटकेल, पण हे बरोबर नाही ना आबा, हे
हो हो, आम्हाला फक्त गावाचं
गावाच्या नागरिक.
बरोबर नाही ना, हिताचं नाही ना ते.
याच्यावर बोलायचं आहे.
बरोबर बरोबर.
आबा, गावाचं हित पाहू पाहू आहे ना, संस्था अक्षरशः डुबगाईला येऊन सन त्यांच्यावर बोजे बसून ते त्याच्यात लॉस कोणाचा आहे?
हा, तिथपर्यंत पाळी आली किती अवघड परिस्थिती आहे.
ज्यांनी ज्यांनी बोजे बसो खाल्ले नाही खाल्ले ते विषय नंतरचा. मग संस्था गावाच्या विकास कामाची हितावर स्वहित साधतंय हे स्पष्ट दिसतंय.
काय ते खाल्ले खाल्ले नाही खाल्ले तो विषय वेगळा आहे.
आणि अजून म्हणतोय आपण गावाचं हित करतो आणि गावाला डुबगईत जात आहे संस्था.
नाही नाही, सोयीत कोणी साधत नाही काही कोणाला, उलट मला तर अशी चिंता आहे.
मला हे म्हणायचं आहे आबा, जोपर्यंत लिगल नाही आहे ती संस्था किंवा तो कार्यक्रम आपला घेतलेला हाती तुम्ही घेतलेला प्रोग्राम जर लिगल नाही आहे तर त्याच्या अगोदरच भाडं तुम्ही त्याच्यापासून कोणत्या आधारावर घेणार त्या लोकांपासून?
बरं, अहो ते आता तिथं बसलेले आहे ना, ज्याने वापर केला
नाही नाही आबा, मी एक सांगतो तुम्हाला, ज्या तारखेला तुम्ही लिगल होईल ते त्या तारखेपासून पुढे आपण त्याच्यापासून भाडं घेऊ शकतो. त्याच्या अगोदरचं भाडं आपण घेऊ शकतो का त्या लोकांकडून?
तसं काही नाही. सहकारामध्ये
बरोबर आहे ना?
लिगलच नाही तर कसं काय घेणार तुम्ही?
सगळंच काही सहकारामध्ये एक म्हण आहे,
म्हणजे संस्थेची लूट होते त्याच्यात. काय म्हणे सांग,
कायदे एकीकडे असतात सहकाराचे नियम, एकीकडे असतात आणि एकीकडे संबंध असतात. संस्था संबंधातून वाढत राहतात.
पण मग संस्था चालली ना डबघाईला.
मग वाढ नाही, नाही, नाही जाणार नाही, डबघायला जाणार
पण आबा, तुम्ही जसं म्हणता संस्थाचे संबंधावर टिकलेले राहता, संबंध टिकत टिकत संस्था डबघाईला गेली, याच्याबद्दल काय म्हणणार तुम्ही?
काही डबघायला जात नाही संस्था.
आपली तर आता हे बघा, तुम्ही चेअरमॅन आहे ना, विविध विकास सोसायटीबद्दल जी काही आपलं मीटिंग झाली आज की त्याच्यावर 88 लागली बा ते गाळ्यांचं, तर त्या संबंधात काय मीटिंगमध्ये काय?
काय त्या मिनिट झालं ना हो.
काय आता तिथे जाऊन चौकशी करणार, दुसरं काय होणार आहे? काय आहे बा काय नाही, अजून त्याची नोटीस वगैरे काहीच नाही ना.
नाही, संबंधित AR ऑफिसचा आपल्याला नोटीस होती की संबंधित गाले खाली करून सन त्याची वृत्तपत्रात माहिती देऊ सन.
त्याचं आता नोटीस येणार आहे जो चौकशी लावली त्याच्यापुढे, असं आप्पा सांगताय, खरं काय आणि खोटं काय ते आल्याशिवाय काहीच कळणार नाही.
हां हां हां, म्हणजे आजपर्यंत नोटीस आलेली नाही का तुम्हाला त्याच्याबद्दल?
म्हणजे चौकशी लावली.
काहीच चौकशी लावली का?
हा,
बरं, मग संबंधित गाले हे कशा पद्धतीने कोणाला दिले?
ते आपल्याला काही मागच्या पिढीला माहिती आहे ते, आता ते कसं शुद्ध होईल काय आहे ते.
बरं, आता हे गाल्यांच्या बद्दल आजच्या मीटिंगमध्ये काय विषय होता?
आजच्या मीटिंगमध्ये हेच फक्त ते आपले पगार वगैरे काढणं, काही ते कागदपत्र जमा करण्याचे चार्ज घेणं.
इतकाच विषय होता का?
यावी.
हा,
बरं, संबंधित विविध विकास सोसायटीने जे गाले बांधले त्या गाल्यांबद्दल काय विषय होता आजचा?
नाही आज काहीच नाही, फक्त ते तिथे जाऊन सनी त्यांना ते चौकशी लावली ना, त्यांना भेटायचंही फक्त ते.
हां हां, मग AR ऑफिसने जे चौकशी लावून तुम्हाला नोटीस दिले, आजचे 4 महिने झाले,
नाही नाही, आम्हाला नाही दिली ती. ती नोटीस म्हणजे जो लावलाय ना कोण म्हणजे चौकशीला, त्याच्याकडे दप्तर चौकशीला नाही आले फक्त.
मग आज रोजी आपल्याला जे एक लेटर आलेलं होतं,
त्याचं उत्तरच आलं नाही ना अजून, ते शनिवारी देणार आहे म्हणे.
मग विविध विकास सोसायटीचे जे गाले ते स्टॉप ठेवले, ज्यांना दिले त्यांना व्यवसाय करायसाठी आता स्टॉप ठेवले, ते नवीन विक्री करणार आहे, याबद्दल?
ते काहीच प्रोसिजर नाही, तो चौकशीवाला येईल, तो काय म्हणतो त्याच्यावर अवलंबून आहे.
बरं, विविध विकास सोसायटीचे गाले आजपर्यंत कोणाकोणाला दिले बरं का ते?
ते आपल्याला काहीच माहिती नाही भाऊ. हो.